You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
दिनांक 30/8/2024 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सक्कर चौक ahmednagar येथे दोन गटातील 10 ते 12 इसम हे त्यांची चारचाकी दुचाकी वाहने रस्त्यात रहदारीस अडथळा होईल अशा रीतीने उभी करून आपसात हाणामारी करून झुंज करीत असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने महेश शिंदे पोलीस उपनिरीक्षक हे पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेले असता तेथे मिळालेल्या माहितीप्रमाणेच दोन गटातील 10 ते 12 इसम हे त्यांच्या चारचाकी दुचाकी वाहने सक्कर चौक ahmednagar येथे रस्त्यास रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा रीतीने उभी करून आपसात हाणामारी झुंज करीत असताना दिसले. पोलीस स्टाफ त्यांना पकडण्याकरिता जात असताना पोलिसांच्या वाहनाची चाहूल लागताच सदर आपसात हाणामारी करणारे 10 ते 12 इसम हे तेथून पळून गेल्याने मिळून आले नाही. पोलिसांनी सदर ठिकाणी जमलेल्या गर्दीतील लोकांकडे विचारपूस केली, परंतु काही एक उपयुक्त माहिती मिळाली नाही. नमूद अनोळखी 10 ते 12 इसमाच्या अशा प्रकारचे वर्तन हे सार्वजनिक शांततेस बाधा ठरणारे असून त्यांच्यावर कायद्याचा कुठलाही धाक नसल्याचे दिसून येते. कोतवाली पोलिसांनी सदर गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी पुन्हा अशा प्रकारचे गैरवर्तन करून सार्वजनिक शांतता बिघडवू नये याकरिता सरकारतर्फे त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 965/2024 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 194 285 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास उपनिरीक्षक शीतल मुगडे ह्या करीत आहेत. पोलीस अधीक्षक कार्यालय ahmednagar यांच्यामार्फत बसविण्यात आलेले CCTV कॅमेरे, जनतेकडून प्राप्त होणाऱ्या घटना ठिकाणचे व्हिडिओ तसेच सोशल मीडियाद्वारे मिळणाऱ्या माहितीवरून नमूद इसमांची नावे तसेच त्यांची वाहने निष्पन्न करून पोलीस विभागाच्या वतीने त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. जो कोणी अशा प्रकारचे गैरकृत्य करील त्यांचा बंदोबस्त करण्याकरिता ahmednagar पोलीस सक्षम आहेत. नागरिकांनी अशा गुन्हेगारी वृत्तीचे इसमांना घाबरून न जाता त्यांच्या तक्रारी पोलिसांना कळवाव्यात. पोलीस विभाग जनतेच्या सुरक्षेकरिता आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ahmednagar शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, महेश शिंदे, अंकुश भाऊसाहेब बेर्डे, दीपक भागुजी रोहकले, तानाजी पवार, सत्यजित शिंदे, सचिन लोळगे, दीपक कदम यांनी केली आहे. Bureau report, ATV news, Ahmednagar.